सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आलेला आहे. 11 डिसेंबर 2025 तिसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील. सकाळी लवकर उठा महिलांनो. तसं तर आपण प्रत्येक गुरुवारी लवकरच उठतो, महालक्ष्मीची पूजा सेवा करण्याचा हा दिवस असतो. तर उद्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका. आजूबाजू किंवा मनात नकारात्मकता वाटत असेल थोडंसं चिमूटभर खडं मीठ टाका, आंघोळ करा. केससुद्धा सर्व महिलांनी जरूर धुवायचे आहे. जेव्हा महालक्ष्मीचं पूजन सेवा करतो तेव्हा शरीराने मनाने पवित्र होऊन सेवा करावी. 100% फळ आपल्याला जरूर मिळतं. तुळशी पूजन करायचं आहे. घर अंगण इतकं स्वच्छ करा, उंबरठा पूजन करा महिलांनो, मुख्य दार पुसून घ्या. या गोष्टी करण्यासाठीच आपल्याला थोडंसं लवकर उठायचं आहे. आणि प्रत्येक गुरुवारी या गोष्टी जेव्हा घरातली गृहलक्ष्मी करते ना, आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवारी जेव्हा गृहलक्ष्मी या गोष्टी करते माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी, माता लक्ष्मी त्या गृहिणीवर इतकी प्रसन्न होते की तिला साक्षात दर्शन देऊन आशीर्वाद देऊन जाते. म्हणून महिलांनो लवकर उठा, आंघोळ करा आणि आपलं घर दार स्वच्छ करा, तुळशीची पूजा करा. तुळशीला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून तुळशीजवळ सकाळीसुद्धा आणि संध्याकाळीसुद्धा तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन झाल्यानंतर उंबरठ्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. थोडी का होईना दाराशी रांगोळी काढायची आहे, त्या रांगोळीची उंबरठ्याची हळदी कुंकू वाहून पूजा करा. मुख्य दार पुसून घ्यायचं आहे आणि आंब्याची डहाळी आपण 5 प्रकारची पत्री तर आणतो, त्यात जास्त थोडे आंब्याचे पानं आणा. 5, 11, 21 आंब्याची पानं डहाळी किंवा तुम्ही झेंडूच्या फुलांबरोबर तोरण बनवत असाल, प्रत्येक गुरुवारी आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याची पानं ही लागलीच पाहिजे. आंब्याची पानं स्वच्छ धुवून घ्यावी, पुसून घ्यावी. प्रत्येक आंब्याच्या पानाला मग तुम्ही 5 घ्या, 11 घ्या, 21 घ्या, हळदी कुंकवाची बोटं लावावी. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करावं आणि आपल्या मुख्य दारावर 5 पानांची का होईना आंब्याची डहाळी जरूर लावावी. कशालाच कशालाच कमी पडणार नाही. साक्षात लक्ष्मी नारायणांची तुम्हाला कृपा आशीर्वाद मिळणार आहे. प्रगतीचे मार्ग खुले होतील. कुठलीच कामं तुमचे अडणार नाही कधी. वर्ष कसं सोन्यासारखं जाणार आहे. महिलांनो, तुम्ही सकाळी पूजा करत असाल महालक्ष्मीच्या गुरुवारची किंवा संध्याकाळी जेव्हा पण पूजा कराल, आपल्या मुख्य उंबरठ्याबाहेर मुख्य दाराबाहेर तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावा.
दिव्याला आसन द्या. दिव्यात 2 लवंगा टाकता आल्या तर लवंगा जरूर टाका. एखादा कापराचा तुकडा टाका, काहीतरी आसन द्या दिव्याला. दोन्ही ठिकाणी दाराच्या दोन्ही बाजूला दिवे लावता आले तर अतिशय उत्तम. नाही लावता आले किमान एक दिवा लावून तरी आपण पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेला बसण्याआधी या गोष्टी आपल्या घरात झाल्याच पाहिजे महिलांनो. घरात एक पवित्र पाणी शिंपडून देत जा महिलांनो. दर गुरुवारी अमावस्या, पौर्णिमा जेव्हा महालक्ष्मीची सेवा करतात, शुक्रवार असेल, गुरुवार असेल, काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात हळद टाकावी, कापूर टाकावा, थोडंसं गोमूत्र, गुलाबजल या सर्व वस्तू मिक्स कराव्या आणि संपूर्ण घरात हे पाणी, पवित्र पाणी, माता लक्ष्मीचं नामस्मरण करावं. एखादं तुळशीचं पान घ्या, एखादं फूल घ्या आणि त्याच्या साह्याने आपल्या संपूर्ण घरात ते पाणी शिंपडून द्यायचं आहे. अंगणात सुद्धा शिंपडा. मुलं जिथं झोपतात वगैरे नकारात्मकता वाटत असेल तिथंसुद्धा आवर्जून दर गुरुवारी हे पाणी शिंपडत जा. फरशी पुसताना सुद्धा याच गोष्टी टाका. थोडीशी हळद टाका, गोमूत्र, गुलाबजल, थोडा कापूर कांडून टाका. फरशी पुसताना या वस्तू टाकल्याने घरातले जे वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, नकारात्मकता असते, उंबरठ्यावर कुणाची नजरबाधा झालेली असेल, संपूर्ण नष्ट होते आणि आपलं घर सकारात्मक पवित्र होतं आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपलं संपूर्ण घर तयार असतं. म्हणून महिलांनो या गोष्टी प्रत्येक गुरुवारी झाल्याच पाहिजे. आता 5 प्रकारची पत्री आपल्याला तर पूजेला लागणारच आहे. त्यात आपण आंब्याची पानं आणतो, जास्वंद, चिक्कू, पेरू, पारिजातक, एखादं फुलाचं, बाकी फळांचं घेतलं तुम्ही 5 प्रकारची पत्री तरीही चालेल. त्यात एक पत्री म्हणजे उंबराचं पान. तुम्ही जास्तीचं उंबराचं पान आणलं म्हणजे 5 प्रकारची पत्री तर आहे तुमच्याकडं, पण उंबराचं एक का होईना पान दर गुरुवारी आपल्या घरात जरूर आणावं. तुम्ही कलशात सुद्धा ठेवू शकता किंवा जिथं महालक्ष्मीची पूजा करत आहात तिथं ठेवा, किंवा आपल्या देवघरात जरी तुम्ही एक उंबराचं पान किंवा 5 पानांची छोटीशी डहाळी मिळाली तुम्हाला, आणा, स्वच्छ धुवून घ्या, त्यावर हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. किंवा तुम्ही कलशातच ती 5 प्रकारच्या पत्रीमध्ये उंबराची पत्री घेतली ना, खूप सुंदर अनुभव येतात. गुरु तर कृपा मिळतेच आपल्याला, पण महालक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. बघा, साक्षात दत्तगुरु वास करतात, ब्रह्मा विष्णू महेश उंबराच्या झाडाखाली. आणि प्रत्येक गुरुवारी थोडं का होईना उंबराचं एक पान का होईना आपल्या घरात जरूर आणावं. उद्या मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार 2025मध्ये प्रत्येक गुरुवारी दुपारी या 2 तासात राहू काळ असतो. तुम्ही जर राहू काळ मानतात, अशुभ काळ मानतात, कारण आपण वर्षातलं मार्गशीर्ष महिन्यातील 4-5 गुरुवार इतके भक्तिभावाने करतो, मग शुभ वेळेत जर पूजा मांडणी केलं तर शुभच फळ मिळतं, अशुभ वेळेत केलं तर मग आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. तुम्ही मानत असाल महिलांनो, दादांनो, तर म्हणते नाहीतर संपूर्ण दिवस हा शुभच आहे. प्रत्येक गुरुवारी 2025 मधील प्रत्येक गुरुवारी दुपारी 1 ते 3 हा राहूचा अशुभ काळ असतो. म्हणून या 2 तासाच्या दुपारच्या या 2 तासाच्या राहू काळात पूजा मांडणी करू नका. देवी आईचा महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यातील पूजा, कलश मांडणी या गोष्टी या वेळेत या काळात करू नका. एकतर सकाळी लवकर उठून 12 वाजेच्या आत करून घ्यावं किंवा नाहीच जमलं, लहान लेकरं असतात, काही ना काही प्रत्येक गृहिणीला काही म्हणजे कामं असतात, लहान लेकरांना सांभाळावं लागतं किंवा ऑफिस वगैरे, मग तुम्ही दुपारी 3 वाजेनंतर जरी पूजा केली ना महिलांनो चालेल. संध्याकाळच्या आत पूजा आपल्या घरात मांडली पाहिजे, एवढा या व्रताचा नियम असतो. संध्याकाळी गोपूजन करावं, छान असा नैवेद्य दाखवावा आणि मग आपण उपवास सोडावा. म्हणून दुपारी फक्त 2 तास पूजा मांडणी करू नका, बाकी संपूर्ण दिवस हा शुभच आहे. तर उद्या महालक्ष्मीचा तिसरा गुरुवार आहे. महिलांनो छान अशी पूजा मांडणी करायची आहे. कलशाला जेवढं सजवता येईल तेवढं छान सजवा. कलशामध्ये 21 दुर्वा आधी टाका, हळदी कुंकू सुपारी नाणं छान असा कलशावर नारळ ठेवा. 5 प्रकारची पत्री ठेवून त्यावर नारळ ठेवा. कलशाला अष्टदिशांनी कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू हळद कुंकवाची बोटं लावा किंवा स्वस्तिक काढत असाल तुम्ही, सुंदर असा कलश, माता लक्ष्मी इतकी प्रसन्न झाली पाहिजे अशी छान पूजा करायची आहे. साद्र संकित पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. पूजेनंतर आपण जेव्हा महालक्ष्मी अष्टक पठण करतो त्यानंतर माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा सुद्धा करायची आहे. 21 वेळा महिलांनो, 21 वेळा माऊलीला जरूर कुंकुमार्चन करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः महालक्ष्मीचा बीज मंत्र बोला आणि लक्ष्मी मातेला डोक्यापासून पायापर्यंत छान असं कुंकुमार्चन करायचं आहे. प्रत्येक गुरुवारचं कुंकुमार्चनचं कुंकू एखाद्या डबीत साठवून ठेवा. वर्षभर आंघोळीनंतर तुम्ही लावा. मुलांना, पतिदेवांना जरूर लावत जा. प्रत्येक कामात यश मिळेल, महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळेल आणि अशा घरावर कधीच कुठलं दारिद्र्य, गरिबी येऊ शकत नाही. अडीअडचणी वरच्या वर दूर होतात, लक्ष्मी नारायणांची कृपा राहते. म्हणून दर गुरुवारी महालक्ष्मीला कुंकुमार्चन जरूर करावं. 21 वेळा जरी केलं ना तरीही चालेल, तुम्हाला जास्त करायचं करू शकतात. पूजेला बसण्याआधी महिलांनो आपल्या तुळशीची पूजा करा. तुळशीजवळ दिवा लावा, अगरबत्ती लावा. मुख्य दाराशी गाईच्या तुपाचा दिवा लावा. एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून ठेवा. जिथं पूजा मांडणी केलेली आहे तिथंसुद्धा एक अखंड दिवा समई लावून ठेवायची आहे. म्हणजे आपण रात्रभर पूजा मांडणी उचलत नाही, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो तर रात्री आपल्या देवी आईच्या पूजेजवळ माऊलीला आपण साक्षात घटामध्ये विराजमान करतो. तिथं आपल्या देवघराजवळ तुम्ही पूजा मांडणी करत असाल किंवा हॉलमध्ये वगैरे, तर तिथं अंधार व्हायला नको याची नक्की काळजी घ्या महिलांनो. एक अखंड दिवा समई जरूर लावा. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. फक्त आपण जेव्हा पूजा करतो ना तेव्हा तुपाचा दिवा देवीसमोर जेवढ्या वेळ पूजा करता तेवढ्या वेळ का होईना गाईच्या तुपाचा दिवा एक मुख्य दाराशी, एक तुळशीजवळ आपण पूजा करतोय तिथं, असे 3-4 ठिकाणी तरी गाईच्या तुपाचे दिवे जरूर लावावे. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात, घरात शांतता राहील, घरातलं वातावरण शांत प्रसन्न राहील याकडे सर्वांनी नक्की लक्ष द्यावं. आपल्या घरात कटकट होणार नाही, कुणाचा अपमान होणार नाही, मनात द्वेष निर्माण होणार नाही, कुणाची निंदा नालस्ती होणार नाही. या गोष्टींची सर्वांनी, महिलांनीच नाही तर सर्वांनीच नक्की काळजी घ्यावी. कुणाचा अपमान होणार नाही, खास करून घरातल्या मुली असतील, घरातली गृहलक्ष्मी, कुठल्या स्त्रीचा अपमान मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी तरी करू नये. तसं तर कधीच नाही. प्रत्येक माऊली हे लक्ष्मी स्वरूप असतं. ज्या घरात दारात माऊलीला म्हणजे ज्या घरातल्या लक्ष्मीला, घरातल्या गृहलक्ष्मीला, मुलींना, सुना मुली सर्वांना लक्ष्मी स्वरूप मानलं जातं ना, तिथं साक्षात लक्ष्मी नारायणांची अखंड कृपा राहते. जिथं माऊलीचा अपमान होतो, स्त्रियांचा अपमान होतो, तिथं कितीही पैसा असू द्या पण तिथं आरोग्य कधी देवी आई देत नाही. तुम्ही कितीही पैशात खेळा, जिथं जर घरातल्या गृहलक्ष्मीचा अपमान होतो ना तिथं लक्ष्मी कधीच नांदत नाही. तिथं फक्त दुःख, दारिद्र्य आणि आजारपण असतं. म्हणून नेहमी घरातल्या गृहलक्ष्मीचा, आपल्या लेकी बाळींचा नेहमी मान सन्मान करा. देवी आई इतकं देईल की तुम्ही मागाल तर तुम्हाला 4 हात कमी पडतील ते सांभाळायला. इतकं देईल आई की तुम्ही जे स्वप्न बघताय ना त्याच्या 1000 पटीने देवी आई तुमचं सर्व स्वप्न पूर्ण करेल. गाडी, बंगला, तुम्ही जे मागाल, आरोग्य, आनंद, ऐश्वर, घरात मुलांची प्रगती, शिक्षण असो, नोकरी असो, सर्व सर्व तुमच्या इच्छा माऊली पूर्ण करेल. माऊलीने स्वतः शब्द दिलेला आहे की जी व्यक्ती मार्गशीर्ष महालक्ष्मीचं व्रत करेल मनोभावे, तिचं सर्व स्वप्न, तिच्या सर्व इच्छा मी पूर्ण करेल. म्हणून माऊलीची सेवा करताना सर्वांचा मान राखा आणि खास करून स्त्रियांचा जरूर मान राखा. उद्या पूजा सेवा झाल्यानंतर संध्याकाळी महिलांनो पुन्हा हळदी कुंकू अर्पण करावं. आपण जो नैवेद्य बनवलेला असेल देवी आईला नैवेद्य दाखवावा. आणि गोमाता तुमच्या घराजवळ जर गाय असेल, सकाळी जरी भेटली तुम्हाला गाय तर सकाळीच नैवेद्य पाणी करून घ्या गाईला, ताजी चपाती घ्या, तूप गूळ लावा, स्वतःच्या हाताने खाऊ घाला. किंवा ज्यांच्या मुलगा असेल, मुलगी असेल, लग्न कार्यात अडीअडचणी येतात, थोड्या वेळ चण्याची डाळ, मूठभर चण्याची डाळ भिजवून घ्यावी, ती एखाद्या कागदात किंवा एखाद्या डब्यात घ्यावी, त्यावर गुळाचा एक खडा ठेवावा, स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घालावं. तिला ती लात वगैरे मारत नसेल ती तर तिच्या पोटाला हात लावावा, नमस्कार करावा, स्वतःची इच्छा बोलावी. ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडचणी येतात ना, त्या व्यक्तींनी, त्या मुलाने किंवा मुलीने दर गुरुवारी, 2 गुरुवार आहे उद्या आणि पुढचा 18 तारखेचा, या 2 गुरुवारी तरी ही सेवा गोमातेची जरूर करा. बघा, लवकरात लवकर योग्य ठिकाणी तुमचं लग्न जुळून येईल आणि शुभ कार्य लवकरात लवकर तुमचं होईल. सुंदर उपाय आहे. जी व्यक्ती मार्गशीर्ष महालक्ष्मीचं व्रत करते ना, तिने सकाळी किंवा संध्याकाळी गोपूजन जरूर करावं. आता गाय लांब आहे, तिला हळदी कुंकू वाहता येत नाही, किमान नमस्कार तर करू शकतो आपण. तुमची इच्छा बोला, महालक्ष्मीचं नामस्मरण करा, तिला ताजी चपाती खाऊ घाला आणि नमस्कार करून घरी येऊन मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. संध्याकाळी ही सेवा करा किंवा सकाळी, पण गोपूजन जरूर करा. बघा, शोधा, गाय भेटून जाईल तुम्हाला. उद्या तिसरा गुरुवार, मार्गशीर्षाचा तिसरा गुरुवार, महिलांनो संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर उपवास सोडण्याआधी आपण आरती वगैरे पूजा झाल्यावर लगेच करून घेतो, पण संध्याकाळी कापूरसोबत तुम्हाला 2 किंवा 5 लवंग जाळायचे आहे. थोडासा दालचिनीचा तुकडा आवर्जून जाळा. दालचिनीच्या तुकड्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरातलं वातावरण दैवी पवित्र व्हायला सुरुवात होते, नकारात्मकता निवारण होते, नष्ट होते, घराची प्रगती होते. म्हणून थोडासा बारीकसा तुकडा दालचिनीचा उद्या जरूर जाळा. लोबान असेल, गुगल असेल, गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही सुकवून ठेवलेल्या असतील त्यासुद्धा जाळा. संपूर्ण घरात हा कापूर धूप पसरवायचा आहे. आधी देवघरात जिथं महालक्ष्मीची पूजा मांडणी केलेली आहे तिथं दाखवा देवी आईला, संपूर्ण घरात पसरवा. थोड्या वेळ ते धुपाचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर ठेवा. कापराचा हा उपाय संध्याकाळी जरूर करा महिलांनो, खूप सुंदर अनुभव येईल. दर गुरुवारी असा कापराचा उपाय जरूर करावा. आपण सण वार अशा शुभ तिथींना जेव्हा आपल्या घरात कापूर जाळतो, लवंग जाळतो, दालचिनी जाळतो, यामुळे देवी लक्ष्मी कायम आपल्या घरावर प्रसन्न राहते, घरात स्थिर स्वरूपात वास करते, आपल्या घरात कधीच गरिबी दारिद्र्य येत नाही. ज्या काही अडचणी असतात निवारण होतात, आरोग्य लाभतं. बघा, जे काही किटाणू असतात घरात, नकारात्मकता असते, ती सुद्धा कापराने नक्कीच नष्ट होते. आणि त्यात भीमसेन कापूर असेल तुमच्याकडं तर जरूर जाळा उद्या. आणि या सर्व वस्तूसुद्धा त्या कापरासोबत जाळा, संपूर्ण घरात फिरवा. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला तुम्ही जर एका गुरुवारी जरी देवी आईला तांदळाची खिरीचा नैवेद्य दाखवला असेल तर अतिशय उत्तम.
तुम्ही प्रत्येक गुरुवारी सुद्धा देवी आईला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा आपण वेगवेगळे पदार्थ देवी आईसाठी बनवत असतो, शिरा बनवतो, हलवा बनवतो किंवा कोणी मिठाई, जो तुम्ही आनंदाने नैवेद्य अर्पण करताना देवी आई आहे, सर्वच नैवेद्य देवी आईला प्रिय आहे. तर एकदा का होईना तांदळाची खीर, थोडेसे मखाने टाका, थोडीशी केशर असेल तर केशर टाका, छान अशी खिरीचा नैवेद्य देवी आईला जरूर अर्पण करा, नैवेद्य दाखवा. एखाद्या चपातीवर थोडीशी खीर ठेवा आणि गोमातेला, गाईला सुद्धा तो नैवेद्य खाऊ घाला. आपण शेवटच्या गुरुवारी तर पूर्णावरणाचा नैवेद्य बनवून सवाष्ण पूजन करतो, उद्यापन करतो, सर्वच काही करतो, पण खिरीचा नैवेद्य तुम्ही पुरणामध्ये सुद्धा आपल्या गावाला पुरण केलं की आपण खीरसुद्धा बनवत असतो, तेव्हा पण खीर बनवा. आणि तुम्हाला जर उद्या नैवेद्यात खीर बनवायची असेल, थोडे मखाने असतील तर मखाने टाका, केशरचे 2 धागे टाका, असतील तर नक्की टाका, नाही तर दूध आणि तांदळाची खीर केली ना गोड एकदम मस्त, तरीही देवी आईला छानच म्हणजे हा नैवेद्य देवी आईला आपण अर्पण करतो, देवी आई खूप प्रसन्न होते. एखादी लहान लेक असेल तुमच्या घरातली किंवा आजूबाजू असेल, तिला घरी बोलवा, तिला पाय धुवा थोडेसे तिचे, हळदी कुंकू लावा, तिच्याकडून सुद्धा तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या, तिला थोडासा खिरीचा प्रसाद खायला द्या तुमच्या घरात बसूनच. तो प्रसाद खाल्ल्यानंतर तिच्याकडून छान आशीर्वाद घ्या, तिला मग पाठवणी करा, एखादं फळ फूल अर्पण करा, तिला हातात द्या आणि मग तिला घरी पाठवणी करायची आहे. खूप सुंदर अनुभव येतील. आता ज्या महिलांना नाहीच घरात कुणी, म्हणजे तुम्हाला लेक नसेल, मुलंच आहे, शेजारी पाजारी पण कुणी मुलगी नाही, तुम्ही देवी मंदिर असेल तुमच्या घराजवळ, जे देवी मंदिर असेल त्या देवी मंदिरात एखादं फळ घेऊन जा महिलांनो. गोडाचा नैवेद्य तुम्ही घरात दाखवला, तोच थोडासा एखाद्या वाटीत किंवा पत्रावळीत वगैरे बाऊलमध्ये घेऊन देवी आईला जरी नैवेद्य दाखवला, फळ फूल अर्पण करा. तुम्हाला ओटी भरायची असेल देवी आईची, घरात भरू शकता किंवा मंदिरात भरा. बघा, या छोट्या मोठ्या सेवा करतो ना, मोठमोठी फळं देवी लक्ष्मी आपल्या पदरात देत असते. खूप सुंदर अनुभव येतात, लेकरांना कधीच अपयश येत नाही. जेव्हा घरातली आई, स्त्री, गृहलक्ष्मी या गोष्टी करते ना माता लक्ष्मीच्या सेवेत, तिच्या घराची कायम भरभराटी होते, मुलाबाळांची, लेकराबाळांची खूप खूप सुंदर छान प्रगती होते, हवी तशी प्रगती होते.